नमस्कार सर्वांना, कशा आहेत सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर चला, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल आता सगळे कुठे चालला आहात? तर आम्ही आज आलो आहे पिकनिकला, वन डे पिकनिकला. तर मी आज कोणकोणते देवाचं दर्शन घेणार आहे ते तुम्हाला मी सांगते पुढे जाऊन. तर एकदा स्वामीश्रीची झलक बघून घ्या. आज तिचा जावळ आहे, तर शेवटचं व्हिडिओ आणि फोटोशूट तिचं सुरू आहे, कारण की परत तिचं जावळ नसणार आहे, म्हणून तिचं आज फोटोशूट आणि व्हिडिओ इथे सर्वजण काढत आहे. आणि तुम्ही म्हणाल कुठे आला, तर आम्ही आलो आहे मिनी बालाजीला. आज आम्ही मिनी बालाजीचं दर्शन घेणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा घडवणार आहोत. चला आपण बघूया मिनी बालाजी टेम्पल. इथे सुरू आहे स्वामीश्रीचे फोटोशूट, पण तिचे नखरे बघा किती, एकदा पुढे एकदा मागे. ते ती काही उभा राहत नव्हती, तरी पण तिला जबरदस्ती आम्ही उभा करून फोटो काढूनच घेतले, कारण की परत जावळाचे फोटो भेटणार नाही. आणि आता आम्ही इथे दर्शन घेण्यासाठी लाईनीमध्ये जाणार आहोत, पण इथे मोबाईल अलाउड नाही, त्यामुळं आम्ही दर्शन घेऊन आलो आहे. आणि इथे छान असा प्रसादसुद्धा भेटला आहे. इथे खिचडी भात भेटला आहे प्रसादासाठी आणि इथे जेवणसुद्धा आहे, ते मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. आणि प्रसादसुद्धा खूप छान होता, आम्ही त्या सगळ्यांनी घेतला. हे सगळं मुलांचं आहे, मुलांनी कोणीच खाल्ला नाही, त्याच्यामुळं आता ते आम्हाला खावं. मुलांचा प्रसादसुद्धा आम्ही खाऊन घेतला. त्याच्यानंतर बघू शकता खूप छान असं मंदिर आहे हे मिनी बालाजी. मी पण फर्स्ट टाईम आली होती, पुण्याजवळच आहे, जास्ती काही लांब नाही. आणि खूप भारी वाटत होतं, पण ऊन खूप होतं, त्यामुळं फोटो बिटो काढायलाच येत नव्हतं, डोळ्यांना त्रास होत होता, तरी पण जबरदस्ती आम्ही फोटो काढून घेतले. आणि तशी गर्दी काय जास्ती नव्हती, थोडीशी होती. भारी होतं, मस्त दर्शन पण झालं. आणि इथे बघा आता आमचा छोटा ब्लॉगर तो हळूच हळूच बोलत होता, तो आता मंदिराच्या पाठी जातो आणि काय काय बोलतो ते मला नक्की कमेंट करून सांगा.
आम्ही आलो आहे देवाला. आता तुम्हा तुम्हाला आता तुम्हाला फोटो.
आता आम्ही चाललो आहे जेवणला. बालाजीजवळ तिकीट भेटतं अशा प्रकारे, ते तिकीट घ्यायचं आणि आपल्याला इकडे जेवायला जायचं. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. काही तर इथं जेवण भेटतं, तर आपल्याला जायचं जेवायला.
ठीक है, इधर इधर.
मग आणि बघा खूप मोठी लाईन होती. आम्ही खूप लाईनीमध्ये थांबलो, पण पटापट जात होतो, कारण की आज जेवणाचा खूप मोठा हॉल होता. जशी लोकं बाहेर पडेल तशी सोडत होती. आता फायनली आम्ही जवळ आलो आहे. आम्हाला खूप भूक लागली होती, कारण की दुपारचे एक ते दीड वाजले होते आणि आम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळं. आणि इथं होतं सांबर भात आणि बटाट्याची भाजी, आणखी एक चटणी होती आणि मस्त जेव जेवण होतं आणि शिरासुद्धा होता आणि डाळ डाळसुद्धा होती. जसं ज्या ज्या वेळेस ते येतील ना राऊंड मारायला, त्या त्यावेळेस ते वेगवेगळी डाळ भाजी असं घेऊन येत होते. तर भारी जेवण होतं मस्तपैकी. आम्ही सगळ्यांनी पोट भरून जेवलो. त्याच्यानंतर आम्ही आलो इकडे जावळ काढण्यासाठी. तर इथे एक छोटासा हॉल आहे, तिथे आतमध्ये सांगायचं आपण आम्हाला जावळ काढायचं आहे, मग तिथे त्यांनी लगेच आपल्याला जावळासाठी बसवतात. आणि आंघोळीची वगैरे सगळी सोय आहे तिथे. लहान मुलांना आंघोळ करायची असेल तर मोठ्यांना सगळ्यांना आंघोळ करता येते. तिथे पैसे वगैरे काहीच घेत नाही, आपल्या इच्छेने आपल्याला द्यायचं असते. त्याच्यानंतर आम्ही आलो नारायणपूरला. मिनी बालाजीपासून नारायणपूर हे खूपच जवळ आहे, त्याच्या म्हणून आम्ही आलो आहे आज आत्ता नारायणपूरला. आणि ते मस्त आता सगळ्यांनी गंध लावून घेतला आहे, एक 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 छान वाटलं सगळ्यांना मस्त. आता दत्तगुरूचं दर्शनसुद्धा घ्यायचं आहे. तर चला, इथे आमच्या स्वामीश्रीचं टक्कल केलं आहे, त्यामुळे आम्ही आता तिला टोपी घातलेली आहे आणि तिचासुद्धा टिक्का लावून झाला आहे. तर आता आपण दर्शन घेऊया दत्तगुरूंचे. आणि ना इथे एकवीस अध्यायाचे पाठ होते, त्याचे सगळीकडे इथे असे लावले होते. खूप भारी वाटलं इथं मंदिरामध्ये आल्यानंतर, मन प्रसन्न झालं एकदम शांततेत. आणि सर्व अध्यायाचे इथे लावले होते. तर बघू शकता तुम्ही खूप छान प्रकारे इथे सगळं. मी तर फर्स्ट टाइमच आले होती या मंदिरामध्ये, खूप जवळ आहे तरी पण कधी येणं झालं नाही. आज आम्ही आलो योगायोगाने इथे. आणि तुम्ही सुद्धा नक्की या. इथे गुरुचरित्राचं सुद्धा पारायण सुरू आहे सध्या. आणि इथे बघा गुरुचरित्राचे अध्याय, सर्व अध्याय इथे आहेत आणि मस्त छान होतं इथे सर्व.
हा मंदिराचा पाठचा परिसर आहे. इथून सुद्धा एक एंट्री आहे, इथून सुद्धा येऊ शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आमचं दर्शन वगैरे करून झालं, थोडा वेळ आम्ही बसलो तिथे. त्याच्यानंतर आम्ही आलो इथे, म्हटलं इथे बघा खूप छान अशी स्वामी समर्थाची मूर्ती होती. मला तर बघता क्षणीच आवडली, म्हणून मी एक क्लिक घेतली तिथे. आणि ते मस्त सगळीकडे फोटो वगैरे पोस्टर लावले होते विक्रीसाठी. आणि त्याच्यानंतर आम्ही आता पुढच्या दर्शनासाठी चाललो आहेत. आता आम्ही पुढचं कोणत्या दर्शनासाठी चाललो आहे ते व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. चला आपण बघूया. आता आम्ही आलो आहे जेजुरीमध्ये. आम्ही मी सेकंड टाईम आली होती जेजुरीला, पण आज एक झालं की पावसानं खूप घोळ घातला. इथे खूप पाऊस पडत होता, पावसामुळे चालता पण येत नव्हतं आणि गर्दी पण तेवढीच होती. कसंबसं आम्ही वरती गेलो आणि आम्हाला दर्शनसुद्धा घेता आलं नाही, कारण की खूप गर्दी होती आणि पाऊस खूप जोराचा पडत होता. त्यामुळे आम्ही बाहेरनंच दर्शन घेतले, कारण की आमच्याकडे लहान मुलं पण सोबत होती. रांगेत उभा राहणं शक्य नव्हतं. खूप मोठी रांग होती, पावसामुळे खूप मोठं अशी गर्दी झाली होती. त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आलो आम्ही. तर चला आपण जेजुरीचा गड चढूया. आणि इथे बघू शकतो तुम्ही, खूप गर्दी झाली होती, येण्या जाण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. मला तर खूपच भीती वाटत होती. आणि इथे बघा वरती आलो आणि खूप जोराचा पाऊस सुरू झाला, त्यामुळे दर्शनासाठी खूप गर्दी लोटली नंतर ना पाऊस गेल्यानंतर. त्यामुळे आम्हाला काही दर्शन भेटलं नाही. आम्ही आपलं मुखदर्शन घेतलं आणि आलो. बघू शकता इकडे मस्त असं सगळं पिवळं पिवळं पाणी झालं होतं आणि पावसामुळे सगळ्यांचा गोंधळ उडाला होता. आम्ही असंच दर्शन घेतलं आणि आता पुढच्या देवाला आम्ही चाललो आहे. तर पुढच्या कोणत्या देवदर्शनासाठी जातो हे व्हिडिओ पूर्णपणे पहा.
श्लोककडे द्या. लावा. आला, आम्ही फोटो काढतो.
आणि इथे सुरू आहे श्लोकचं आवडतं काम. श्लोकला ना असं खूप आवडतं देवदर्शनाला जायचं आणि सगळ्यांना भंडारा लावायचं. त्याला खूप नाद आहे या गोष्टीचा आणि तो नेहमी त्याच्याकडेच हे सगळं असतं. तो गड चढत्या वेळेस त्यानं ती पिशवी घेतली तर अजून त्याच्याकडेच आहे, त्यानं कोणाकडेच दिली नाही. त्यालाच ते काम करायचं होतं आणि त्यानंच केलं. त्याच्यानंतर आम्ही आलो मोरगावचा गणपती म्हणजेच मयुरेश्वर मोरगाव या ठिकाणी आलो आहे आम्ही आता दर्शनासाठी. आणि खूप उशीर पण झाला होता, अंधार होत आला होता आणि आता आमचं हे लास्ट दर्शन आहे. तर चला आपण बघूया मोरगावचा गणपती कसा आहे. मी पण आता इथे सुद्धा लाईन होती, थोडीफार तर होतीच, त्यामुळं आता आम्हाला लाईनीत जायचं आहे आणि लवकर आता आम्हाला इथून निघायचं आहे. त्यामुळं आम्ही लवकर पटापट दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला आपण बघूया मोरगावचा गणपती. आणि इथे आमचं मस्त असं देवदर्शनाच्या लाईनीत मस्करी मजाक मस्तीमध्ये कसं टाईम गेला आम्हाला समजलंच नाही. आणि आम्ही दिवसभर देवदर्शन केली पण आमच्या कुणाच्याच चेहऱ्यावरती अजिबात थकवा नव्हता, सगळे फ्रेश होते. कारण की ज्या ज्या ठिकाणी गेलो ते असे ठिकाण होते की मन प्रसन्न होण्यासाठी आणि सगळे फर्स्ट टाईम गेलो होतो, त्यामुळे खूप भारी वाटत होते. सगळेजण मस्त हसत खेळत, तर कुणाच्याच चेहऱ्यावरती अजिबात थकावट नव्हती. आम्ही सकाळी निघलो होतो आणि आता जवळजवळ आम्ही सहा ते सात वाजले होते, तरीसुद्धा सगळे फ्रेश होते.
आता आमचे सर्व देवदर्शनसुद्धा करून झाले होते आणि आता आम्ही आलो आहे रात्रीचं जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये. आणि इथे पण बघा खूप छान असं मंदिर होतं आणि इथे बघा देवसुद्धा खूप भारी होतं, म्हणून मी एक क्लिक घेतली. तर बघू शकता तुम्ही कसलं भारी दिसत होतं ना, मस्तच. आणि इथे छोटंसं असं हॉटेल अलंकार, इथे आम्ही आलो होतो इस्लामपूरमध्ये. आणि इथे बघा ते छोटासा किल्लासुद्धा होता. छान हॉटेल होतं आणि जेवणसुद्धा तिथे मस्त होतं. तर आम्ही सगळ्यांनी मस्त असं जेवण केलं. रात्रीचे दहा वाजले होते. आणि इथे बघा खूप भारी होतं हे सगळं, म्हणून मी थोडीशी क्लिप घेतली आहे. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचं देवदर्शन कसं झालं, कसं वाटलं तुम्हाला हे सुद्धा सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.